नमस्कार सगळ्यांना, मी madhuri पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सगळे कसे आहेत? मजेतच ना? आणि मजेतच राहा, हसत हसत माझा ब्लॉग बघत राहा. चला तर मग मी आज एक रेसिपी शेअर करणार आहे. तर आपण आज काय बनवणार आहोत, तर केळ्याचे चिप्स बनवणार आहोत. तर घरमालकीन आईने मला कच्च्या केळी दिल्या होत्या भाजी करायला, तर भाजी न करता मी चिप्स बनवले आणि खूप छान असे झाले चिप्स. मार्केटमध्ये जसे मिळतात केळीचे चिप्स अगदी तसेच कुरकुरीत झाले. आणि मी कसे बनवले तर ते तुम्ही व्हिडिओ फुल बघा. आणि मला सुद्धा केळीचे वेफर्स आवडतात आणि आमच्याकडे ना केळीचे चिप्स कमी प्रमाणात मिळते.
इकडे
जर आपण बाहेरगावी वगैरे गेलो तर त्यावेळेस आणतो आणि खातो आपण, किंवा घरीच तयार करतो तेव्हाच खायला मिळते. ह्या आहेत बघा कच्च्या केळी. आणि कच्च्या केळी ज्यावेळेस आपण सोलतो त्यावेळेस हाताला चिकट चिकटपणा लागतो, चिकट दूध निघतो केळीतून आणि तो चिकटपणा हाताला लागतो. त्यावेळेस थोडंसं आपल्या हाताला खायचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर केळी सोलायचं, म्हणजे चिकट होत नाहीत आपले हात. केळी सोलणंसुद्धा सोपं आहे. तर कशा पद्धतीने मी केळी सोलल्या, तर केळीचा मागचा आणि पुढचा दोन्हीकडचा भाग कापून घेतला. त्याच्यानंतर चाकूनी उभा चिरा मारून घेतला आणि नंतर चाकूनीच मग आपण त्याची केळीवरची साल काढू शकतो. जर आपण बोटानेच काढलं तर आपले नखंसुद्धा दुखतात, म्हणजेच बोटंसुद्धा दुखतात. तर अशा पद्धतीने मी केळीची साल काढली आणि सुरुवातीला थोड्याच केळीची साल काढली, नंतर बनवता बनवता पण बऱ्याच अशा केळीची साल काढली आणि संपूर्ण म्हणजे पूर्ण जेवढ्या केळी होत्या तेवढ्या केळीचे चिप्स पाडून घेतले. म्हणजे आपण 2-4 दिवस किंवा 8-15 दिवससुद्धा ते चिप्स खाऊ शकतो, आहे तसेच राहतात. सुरुवातीला एवढ्याच केळीची साल काढून ठेवली, नीट करून ठेवल्या आणि इकडे बघा चिप्सरसुद्धा घेतलेला आहे. आणि एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात मीठ, 1 चमच मीठ, 1 चमच हळद पावडर टाकायची. म्हणजे ज्यावेळेस आपण चिप्स त्यावेळेस मिक्स केलेले मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे आपले जे चिप्स आहेत ते कुरकुरीत होतात आणि चविष्टसुद्धा लागतात आणि मिठाचा आणि हळदीचा एक फ्लेवरसुद्धा येतो आणि रंगसुद्धा केळ्याच्या चिप्सला लागतो.
तळतो.
आणि जेव्हा आपण हे पाणी टाकतो त्यावेळेस जरा बाजूला व्हायचं, कारण ते एकदम फडफड असं अंगावर येऊन जातो. इथे झाले माझे केळीचे चिप्स बनवून आणि छान असा रंगसुद्धा आला, कुरकुरीतसुद्धा झाले आहेत. आणि केळीचे चिप्स बनवायला ना बराच वेळ लागतो. एकदा तेलामध्ये टाकलं तर ते कुरकुरीत व्हायला 10 मिनिटं लागतातच लागतात, 10 7-8 मिनिटं असे लागतात. आणि केळीचे जेव्हा चिप्स बनवतो तेव्हा हाताला पण चिकट लागतो आणि त्या चिप्सरला सुद्धा चिकट लागतो, केळीचा दूध लागतो. आणि आता पूर्ण चिप्स बनवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार थोडंसं लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि पाहिजे तर जिरा पावडर वगैरे आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. आणि आपण हळद आणि जेव्हा मीठ टाकलं होतं तर ते सुद्धा लक्षात ठेवायचं, नाहीतर आपण मीठ तर ऑलरेडी टाकलंच आहे थोडंफार, तर जास्तसुद्धा होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवायचं की आपण आधी टाकलं होतं त्यानुसारच मग टाकायचं. आता मी फक्त याच्यामध्ये लाल तिखट टाकला आणि थोडंसं चवीपुरता मीठ टाकला आणि खूप छान झाले होते. आणि तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झाले आहेत, आवाजावरूनच ओळखा जेव्हा मी अशी हलवते चिप्सच्या भांड्याला, तेव्हा असा आवाज येतो कुरकुरीत झाल्याचा. तर खूप छान असे कुरकुरीत चिप्स झाले होते. तर मी अशा पद्धतीने केळीचे चिप्स बनवले. आमच्या इथे तर यांना पण नाही आवडत, रुद्रांशला पण नाही आवडत, मला आवडते, मी खाणार. आणि मागच्या वेळेस मी ज्या रूममध्ये राहत होते त्यावेळेस पण मी बनवले होते, तेव्हासुद्धा मी एक व्हिडिओ टाकला होता की केळीचे चिप्स बनवले म्हणून. पण त्यावेळेसपेक्षा ह्या वेळेसचे जे बनाना चिप्स आहेत ते खूप छान यम्मी असे झाले होते. मार्केटमध्ये मिळतात, बाजारात मिळतात तशाच पद्धतीचे मी घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये चिप्स बनवले. एक रुपयासुद्धा खर्च न करता. जसे मार्केटमध्ये चिप्स असतात बनाण्याचे तसाच कलर आहे आणि तशीच चव आहे, तसेच कुरकुरीत आहेत. तर घरच्या साहित्यामध्ये मी अशा पद्धतीने काय म्हणतात केळीचे चिप्स बनवले आणि खूप छान असे कुरकुरीत झाले. फक्त मी बनवते, फक्त खाणारा पाहिजे आणि खाणाऱ्याचीच कमी आहे आमच्या इथे. मिस्टरांना तर तेलकट अजिबात आवडत नाही, ते खात नाही, तर मीच खाणार 15-20 दिवसापर्यंत. 15-20 दिवसात काय, 2-4 दिवसातच एवढे चिप्स संपून जाणार. तर मस्त असे कुरकुरीत चिप्स झाले होते. तुम्हाला सुद्धा रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असतील तर. आणि बघू शकता मस्त असे बनाना चिप्स झाले. तर मस्त खा आणि स्वस्त राहा आणि हसत हसत माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला सपोर्ट करा, अशीच तुमच्याकडून मी अपेक्षा करते.